शेतकऱ्याला म्हणा आज आहे 22 जून 2025.
हां सर.
सर्वप्रथम त्यांना एक सांगू की 24 तारखेला मात्र पाऊस जरा चांगला येणार आहे, म्हणजे 24 तारखेला, 24-25 ला
हां, 24-25.
जूनला. तसं ना आज 23ला तर आज येणारच आहे तुमचं, म्हणजे विदर्भात येणारच आहे बऱ्याच ठिकाणी, पण 24-25 ला जरा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पडणार आहे पाऊस.
हां सर.
शेतकऱ्याला सांगतो आज आहे 22 जून 2025. आज ना तुम्हाला सांगतो जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड ह्या भागामध्ये ना आज दुपारनंतर 2:30-3च्या नंतर सरी येणार आहेत. आज बऱ्याच ठिकाणी सरी पडणार, म्हणजे जिल्ह्यामध्ये जवळपास 60% पाऊस पण 50% म्हणजे 50% म्हणजे अर्ध्या भागात पाऊस पडेल, म्हणजे भाग बदलत पडणार आहे, सर्वदूर नाही. मग आता उद्याच्याला आणखीन वाढणार आहे, उद्या जवळपास 70% काही भागात जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग 24 तारखेचा मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार 24 जूनचा. आणि 25, 26, 27 मग परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव ह्या भागामध्ये पडणार आहे.
हां सर.
म्हणजे ह्या आता ह्या ना 25-26 पर्यंत समजा दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, ज्यानं पेरणी केली त्याला जीवदान ठरणार आहे.
हां सर, 22, 23, 24 आजची जी व्याप्ती ती थोडी कमी राहील, उद्या अजून त्यापेक्षा वाढेल 24ला.
24ला मात्र जरा सगळीकडेच पडेल, म्हणजे सर्वदूर राहील, सर्वदूर पण भाग बदलतच पडेल, समजा थोडी व्याप्ती वाढेल.
हां, 24 म्हणजे 24. हां, म्हणजे 24 जून ही सगळ्यात महत्त्वाची तारीख आहे आणि त्या दिवशी व्याप्ती देखील वाढेल आणि जवळपास भरपूर भागात तो पाऊस राहणारच आहे.
हो
हां सर, आणि 26 नंतर म्हणजे वारा देखील बंद होईल नंतर 24, 25, 25, 26 पासून चांगल्या पावसाची सुरुवात होईल.
हो. आणि विशेष म्हणजे विदर्भात चांगला राहील बघा.
हा म्हणजे सर्वाधिक जास्त हा विदर्भात म्हणजे चांगला ठरणार आहे. सगळ्यात जास्त बॅटिंग विदर्भात राहणार आहे.
हो
हो सर, नक्कीच सर, चालेल. धन्यवाद सर. आपले शेतकरी आपल्याला भरभरून प्रेम देत आहे, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत आहे आणि मागचा जो व्हिडिओ येतो तो व्हिडिओ सर 1,40,000 पर्यंत गेलेला आहे.
चालेल.
तर नक्कीच हा व्हिडिओ देखील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेअर करून कपाशीचे नियोजन तसेच हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेला आहे.